हदगाव कृषी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन. यंदाच्या खरीप हंगामातील पिकाच्या नुकसानीबाबत विमाधारक शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून हंगाम प्रतिकूलता म्हणून 25% अग्रिम नुकसान भरपाई अद्याप मिळाली नसल्यामुळे आणि उर्वरित पीक विमा त्वरित द्यावा या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने प्रल्हाद पाटील हडसणीकर यांच्या नेतृत्वाखाली तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन केले. शेतकरी संघटनेने दिलेल्या निवेदनाच्या उत्तरेदाखल तालुका कृषी अधिकारी यांनी अधीक्षक कृषी अधिकारी नांदेड व युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनीचे जिल्हा व्यवस्थापक नांदेड यांना पत्र दिल्याचे बाबत तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील यांनी लेखी पत्राने शेतकरी संघटनेला कळविले. त्यामुळे आंदोलन थांबवण्यात आले. यावेळी या आंदोलनामध्ये शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते पंजाबराव देशमुख, हदगाव सेवा सोसायटीचे चेअरमन ज्ञानेश्वर पाटील, प्रकाशराव जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते व शेतकरी आंदोलनात सहभागी होते.